राज्य उत्पादन शुल्क विभागाचा मनमानी कारभार, जाहिरातीत नसतानाही केले गुणांचे सामान्यीकरण, निर्णयाविरोधात विद्यार्थी गेले मॅटमध्ये. महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क 2023 अंतर्गत लघुलेखक निम्नश्रेणी, लघुटंकलेखक, जवान, जवानी वाहनचालक, चपराशी या संवर्गातील भरती करण्यात आली. सदरील भरतीची परीक्षा झाली असून निकालही लावण्यात आले, परंतु जाहिरातीत राज्य उत्पादन शुल्क विभाग जाहिरातीमध्ये सामान्यीकरण नसल्यामुळे आणि कोणत्याच प्रकारे माहिती न देता सामान्यीकरण केल्यामुळे विद्यार्थी मॅटमध्ये गेले. आमचा विरोध सामान्यीकरण विरोधात नसून ज्या चुकीच्या पद्धतीने केले आहे त्या निर्णयाविरोधात आहे. बजन्स उत्ता रॉ मार्कनुसार गुणवत्ता यादी लावा अशी मागणी युवा रोजगार परिषद अध्यक्ष डॉ. लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी केले आहे. सामान्यीकरण नॉर्मलायझेशन म्हणजे सरकारी नोकरीसाठी अर्ज केलेल्या इच्छुकांनी अनेक परीक्षांमध्ये हा शब्द नक्कीच ऐकला असेल. अडचणीच्या स्तरावर एकाधिक शिफ्टमध्ये उपस्थित राहिलेल्या उमेदवारांचे गुण समान करण्याची प्रक्रिया म्हणजे सामान्यीकरण. त्याचप्रमाणे याचा अर्थ असा आहे की अधिकारी अनेक शिफ्टमध्ये परीक्षा आयोजित करतात आणि अडचणीच्या पातळीतील कोणताही फरक विचारात घेण्यासाठी विद्यार्थ्यांचे गुण सामान्य करतात. दरवर्षी लाखो विद्यार्थी विविध विभागाच्या स्पर्धा परीक्षा देतात. अधिकाऱ्यांना एका दिवसात आणि फक्त एका शिफ्टमध्ये विद्यार्थ्यांच्या चाचण्या घेणे शक्य नाही. अशावेळी सरकारने सामान्यीकरण संकल्पना आणली आहे. जेव्हा परीक्षा एकापेक्षा जास्त सत्रामध्ये घेतली जाते तेव्हा सामान्यीकरणाची प्रक्रिया इच्छुकांच्या गुणांशी बरोबर करते जे सर्व शिफ्टचा भाग असतील. त्यांची क्षमता समान असते. जेव्हा सामान्यीकरण केले जाते तेव्हा हे मूलभूत गृहीतक असेल परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या नेहमीपेक्षा जास्त असेल तर हा मूलभूत गृहीतक चित्रात येईल. अशा प्रकारचे प्रत्येक परीक्षांमध्ये सामान्यीकरण केले जाते. पण सामान्यीकरण करण्याची असल्यास तत्पूर्वी ज्या विभागाचे सामान्यीकरण करायचे असते त्या विभागाच्या जाहिरातीत अशा प्रकारे नमूद केलेले असते. पण राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या जाहिरातीत तशा प्रकारे नमूद केले नसल्याने चुकीच्या पद्धतीने सामान्यीकरण केल्यामुळे आमचा विरोध असल्याचे युवा रोजगार परिषद अध्यक्ष डॉ. लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी म्हटले आहे.